करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
राजकारणासाठी देव व धर्माचा आधार घेऊन जनतेच्या भावनांशी ज्यांनी खेळ मांडला आहे अशा भारतीय जनता पार्टीला केंद्राच्या सत्तेतून खाली खेचा, असे आवाहन विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले. rashiwade तालुका radhanagari येथे श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रचाराच्या निमित्ताने झालेल्या सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते कृष्णात पाटील होते. श्री वडेट्टीवार पुढे म्हणाले, सोन्यावर हिऱ्यावर 2% आणि शेतीशी संबंधित अवजारे बी बियाणांवर 18% GST आकारणाऱ्या या केंद्र सरकारला शेती आणि शेतकऱ्यांचे हित करायचेच नाही. ज्यांच्यावर किरीट सोमय्या यांच्या माध्यमातून भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले त्यांच्यापैकी अनेकांना आता याच भाजपाने उमेदवार म्हणून लोकसभेत उतरवले आहे. यावरून यांची नीती जनतेने ओळखली आहे. aamdar PN Patil म्हणाले, 5 वर्षे not reachable राहणारे विद्यमान खासदार एकीकडे आणि रयतेचा राजा म्हणून समाजहित जपणारे शाहू महाराज यांच्याकडे अशी ही निवडणूक होत असून सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक आता हातात घेतली असून शाहू महाराजांना पहिल्या क्रमांकाने संसदेत पाठवण्याचा जनतेनेच विडा उचललेला आहे. यावेळी बोलताना AY Patil म्हणाले, kolhapur जिल्ह्याला प्रगतीचा जिल्हा, सुजलाम सुफलाम जिल्हा म्हणून जी ओळख मिळाली आहे त्याचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज आहेत. या छत्रपती घराण्याचे उपकार कितीही फेडता म्हटले तरी या जन्मी फेडणे शक्य नाही. म्हणूनच त्यांच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या श्रीमंत शाहू छत्रपतींना संसदेत खासदार म्हणून पाठवण्याची संधी तुम्हा आम्हाला मिळाली आहे. त्या संधीचं सोनं करूया. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, शेकापचे राज्य पदाधिकारी एकनाथ पाटील, भोगावतीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील आदींची भाषणे झाली. गोकुळ दूध संघाचे माजी संचालक PD Dhundre यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सभेदरम्यान श्रीमंत शाहू महाराज यांनी भोगावती साखर कारखान्याच्या कामगार युनियनच्या वतीने युनियनचे नेते रावसाहेब पाटील व पदाधिकारी यांनी पाठिंबा व्यक्त केला. सभेसाठी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रामचंद्र दळवी, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष कृष्णराव किरुळकर, भोगावती साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, RK More, Avinash Patil, Mohan Dhundre, Sanjay Dakre, sarpanch Sanjeevani Patil, Vishwanath Patil, Mohan Dawari, Pandurang Bhandigre, Ashok Salokhe, BK Dongale, BR Patil, Babasaheb Devkar, Bharat Patil, LS Patil, Shivajirao Patil, Ravindra Patil, प्राध्यापक सुनील खराडे, सरदार पाटील, दत्तात्रय पाटील, मानसिंग पाटील, उत्तम पाटील, सागर धुंद्रे, अशोक पाटील, तानाजी लाड, सम्राट पाटील आदी उपस्थित होते. एकनाथ चौगले यांनी सूत्रसंचालन केले. सागर धुंद्रे यांनी आभार मानले. RK news प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.